काय लयच कामातून जायचा अंदाज दिसतो बा तो माणूस. मला तर धाकच पडला वाटत. सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकावं बरं भुजबळ साहेब? सुधरा. आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा, बसायचा शॉक राव तुम्हाला. शेवटी या राज्यातला अं, एक अभ्यासू माणूस आहे बुवा. मला लय टेन्शन आहे बुवा, तुम्हाला झटका बसला नाही बुवा. आम्हाला असं पागल होऊन द्यायचं इतका चांगला माणूस. लय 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 ते मला लयच बेकार वाटायला लागलं आता. काय बरळ माणूस आहे बा. काय झाला असेल बरं तुम्हाला सांगा तरी. महाजन साहेबाला तीनदा सांगितलं जाऊन द्या फाटकून, तर ते नाही ना. त्यांना वाटतं का कोणी येडे माणूस काय बोलतो एवढा मोठा माणूस. चांगले विचार आहेत तुमचे आणि तुम्ही मला संस्कृती शिकावं होय. संस्कृती तुमच्या ह्या अनुभवावर वयावर लक्षात आली. तुमची संस्कृती काय कोयत्याच्या, कुऱ्हाडीच्या, काठ्याच्या, पाय तोडण्याच्या भाषा करणारे तुम्ही. तुम्ही काय संस्कार शिकवणारे तर राज्याला आणि आमची संस्कृती कशाला काढिता? तुमचं तुम्ही बघा ना, धोरण आमचं आम्ही बघतो काय आहे ते. आम्ही आहेत लढणार आम्ही गोरगरीब धनगर बांधवांसाठी, गोरगरीब मुस्लिम बांधवांसाठी, बंजारा बांधव लढणार आम्ही. तुम्ही काय संस्कृती शिकवता? काय संस्कृती आहे तुम्हाला? गप्पा ठोकायला उगं बसते बसते तिथं. काय संस्कृती? धनगर बांधवाच्या आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करा. केली का? गोरगरिबांना वापर करून उगाच उगाच आमच्यात भांडणं लावायला लागला गोरगरीब मराठ्यात आणि ओबीसी बांधवात. आमचं प्रेम तुटूच शकत नाही. कितीही प्रयत्न कर. शंभर टक्के मी म्हणतो ना कागदच खाणार आहे. भाज्या फिज्याच्या लोकांनी फोन फेकले. जाऊन दे बरं, त्याचा प्रश्नच नका विचारू, मला मत होत नाही ते.